दादा, इथून पुढचे जे आता एम एम जे टप्पा तीन जो.
आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते. आम्ही तुम्हाला माणुसकीची भाषा कळत नाही, तुम्हाला सांगतो काय असते भाषा ते आणि काय होतंय ते मी दाखवतो. माझ्याकडे यायचं नाही तर अजिबात यायचं नाही तोंड दाखवायला काढ. ह्याचा माज आलाय. तुम्हाला कोणी सांगितली पार्टीबाजी करायला? तुला लय राजकारण करायचंय का? तू नोकरीचा राजीनामा देऊन चल उभा टाक कुठं तरी.
नाही दादा.
तुला काय संबंध आहे? का दाखवलं नाही? तुम्ही कोण घेणार निर्णय सांगा तरी मला. तुमच्या कोणाच्या मेहरबानीमुळे आहे का मी इथं?
नाही दादा.
मग नोटीस दिली ना, आता एक दिलेला गाठ घेऊ आपण. तुमच्या मनात आहे का पैसा शासनाचा वापरायला कुणाचा वापरायला लागला?
नाही दादा. हो, शासनाचा.
मग तर तुम्ही ठरवले सत्ताधारी लोकप्रतिनिधी कुठले, विरोधातले कुठले. विरोधातले लोकप्रतिनिधीला विचारायचं नाही, सत्ताधारीला विचारायचं. हे चालू केलंय का चाल?
नाही दादा, नाही केली तशी.
मग माझा मतदारसंघ येते का नाही ते?
हो, येतो ना.
मग का दाखवलं नाही?
अं, दादा, ते आता एम एम जे जो टप्पा टप्पा तीन आहे.
अरे काही असेल,
नाही, अ, तो आता.
काय दाखवलं का नाही सांगा मला, उत्तर तर द्या ना. मी त्या भागाचा खासदार नाही का? का मी त्या वेळ काळापुरता चार्ज कुणाला दुसऱ्याला दिलता?
नाही दादा.
मग का दाखवलं नाही? ठीक आहे, तुम्ही त्यांनी काय वागायचं ते वागू दे, पण तुम्ही अधिकारी आहेत, तुम्ही तुमच्या ह्यानं वागा ना. तुम्हाला कोणी अधिकार दिला?
हो दादा.
आणि तुमच्या सगळ्याचे घर कशाचे आहेत ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही आमच्या बरोबर नाटकं करू नका. मी दोन हजार नऊ ला आमदार जातो, त्यावेळेस पहिल्यांदा झालो होतो. त्यावेळेसच्या अधिकाऱ्याला विचारा काय काय होतंय ते. ती चालणार नाही सांगतो. ही जी पद्धत आहे ना असली अजिबात चालणार नाही. आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आम्ही लोकांचीच कामं तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लोकांसाठी विकासाच्या कुठल्याही योजना राबवत असताना किमान एक कर्टसीच दाखवणं तरी गरजेचं ना, अमुक अमुक योजना याच्यात आम्ही हे करायला लागलोय म्हणून. मी आर डी एस चा अध्यक्ष होतो, मी सगळ्या आमदाराला इन्व्हाइट करून बैठका घेतलेल्या आहेत ना. आज ज्याला यायचं नाही ते नाही आले, त्याला मी काय करू? आता आज माझी दिशा आहे, मी आज सगळ्याच आमदाराला निमंत्रण आहे ना, आहे का नाही निमंत्रण आहे? ज्याला गरज होती ते आले, ज्याला नाही आले ते नाही आले. का निमंत्रण देताना आपण निवडून देत आहोत का दिशाला? मी समजा मी खासदार आहे म्हणून मी काय निवडून द्या म्हणून सांगतो का? मग अधिकारी म्हणून तुम्ही तसं करीत जावा, चालतंय का तसं केलं तर?
ही पद्धत चालणार नाही बाबा, सांगतो. हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पीएमजीएसवाय अजिबात चालणार नाही. आणि बाकीचं कोणी हिंमत तरी करून बघा, मग सांगतो. तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला अधिकाऱ्यांना जी प्रोटोकॉल दिला त्या प्रोटोकॉल प्रमाणे तुम्ही वागा आणि आमच्यावर मेहरबानी करू नका. आम्ही बावीस तेवीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतोय. तुम्ही किमान आम्हाला सांगणं तर गरजेचं आहे, बाबा अमुक अमुक योजना, ह्या योजनेत आम्ही हे करायला लागलोय. आम्ही काय करू नका म्हणलं असतं का? आम्ही तुम्हाला सूचना दोन चांगल्या दिल्या असत्या. पण आम्ही लोकात राहणारे लोकप्रतिनिधी आहेत, फेसबुकवरचे नाहीत किंवा मुंबईला जाऊन काम करणारे नाहीत. रोज लोकात मरतो आम्ही. आम्हाला लोक अडचणी सांगतात, आम्ही त्याच सांगितलं असतं ना तुम्हाला. ते झालं असतं ना, काय चुकी झालं असतं का? काय अडचण होती?